क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळाची भव्य मिरवणूक, पंढरपूरकरांच्या मनावर राज्य करणारा सांस्कृतिक सोहळा. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर शहरात सांस्कृतिक आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक ठरलेली क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळाची भव्य मिरवणूक यंदाही जल्लोषात आणि थाटात पार पडली. आपला माणूस संतोषभाऊ मेहतराव आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या पुढाकारातून आयोजित झालेल्या या मिरवणुकीने पंढरपूरकरांची मने जिंकली. मिरवणुकीची सुरुवात क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथे नारळ फोडून काढण्यात आली आणि पुढे ती कॉलेज चौक, सरगम चौक, भोसले चौक, नाथ चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सावरकर चौक मार्गे भव्यतेने मार्गक्रमण करत गेली. शहरात विविध ठिकाणी उभारण्यात आलेल्या आकर्षक देखाव्यांनी आणि रंगतदार कार्यक्रमांनी नागरिकांची मने हरपली. सांस्कृतिक वैभवाची मेजवानी, कोळीगीते, डान्स आणि ढोल-ताशांचा जल्लोष. मिरवणुकीत लेझीम पथके, ढोल-ताशा, पारंपरिक वेशभूषा, सामाजिक संदेश देणारे देखावे आणि तरुणाईचा उसळता जोश अनुभवायला मिळाला. विशेष आकर्षण ठरले ते कोळी गीतावरील पारंपरिक डान्सचे सादरीकरण, ज्याने उपस्थित नागरिकांना भारावून टाकले. कोळी वेशभूषा परिधान करून सादर करण्यात आलेल्या या नृत्याविष्काराने मिरवणुकीला खऱ्या अर्थाने लोकसंग्रहाचा रंग चढवला. या सादरीकरणातून केवळ करमणूकच नव्हे, तर महाराष्ट्राच्या सागरकिनारी संस्कृतीचे सुंदर दर्शनही घडले. ढोल, ताशा आणि कोळी गाण्यांच्या तालावर थिरकणाऱ्या कलाकारांनी शहरात जल्लोषाचे वातावरण निर्माण केले. उद्घाटनाने वाढवला सोहळ्याचा गौरव. कार्यक्रमाचे उद्घाटन साईनाथ आऊ अभंगराव, लक्ष्मणभाऊ शिरसट, बाबा आधटराव, लक्ष्मण तात्या धनवडे, दत्तात्रय कांबळे, श्रीकांत शिंदे, अमरसिंह चव्हाण, दत्ता बुवा पाटील, महादेव भाऊ शिंदे, भुकदेव शिंदे, गैनीनाथ पाटील, नाना शिंदे, नितीन मलपे, मुन्ना मलपे, सतीश शिंदे, धनंजय मलपे, देविदास कांबळे, शिवाजी आप्पा खरात, शंकर खरात, समाधान लोखंडे, पंकज पवार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. त्याचबरोबर अनेक नगरसेवक, समाजसेवक आणि प्रतिष्ठित नागरिकांनीही कार्यक्रमास उपस्थित राहून तरुण मंडळांचे कौतुक केले. आपला माणूस संतोष भाऊंचा प्रभाव. मिरवणुकीच्या यशामागे संतोषभाऊ मेहतराव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे अथक परिश्रम आणि समर्पण दिसून आले. त्यांच्या नेतृत्वाखालील मंडळाने केवळ सांस्कृतिक पर्व घडवले नाही, तर पंढरपूर शहरात सामाजिक सलोखा आणि एकतेचा नवा इतिहास रचला. पंढरपूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. उपशहरासह संपूर्ण पंढरपूरकरांनी मिरवणुकीस उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपले प्रेम व्यक्त केले. जल्लोष, उत्साह आणि एकात्मतेच्या पार्श्वभूमीवर साजरी झालेली ही मिरवणूक वर्षानुवर्षे कायम राहावी, अशीच भावना नागरिकांनी व्यक्त केली.
ही मिरवणूक केवळ एक सांस्कृतिक सोहळा नव्हता, तर ती होती तरुणाईच्या जोशाची, परंपरेच्या जपणुकीची आणि समाजाप्रती असलेल्या बांधिलकीची झलक, ज्यातून पंढरपूरच्या हृदयात आपला माणूस संतोष भाऊ आणि त्यांच्या तरुण मंडळाने कायमचे स्थान निर्माण केले आहे.